17वा. आणि 17व्या अध्यायाच्या निरूपणामध्ये भगवंतानं श्रीकृष्ण परमात्म्यानं ओवीच्या माध्यमातून आपल्याला जे ज्ञान सांगितलं ते ज्ञान सांगण्याचं निमित्त अज्ञानाचा निरास. अज्ञान आपल्या सोबत आहे, अनादिकालचा हा देहाचा संबंध आहे, त्याचं नाव अज्ञान. आणि ज्ञान म्हणजे भगवंताचा सहवास लागणं आणि स्वरूपाची ओळख होणं. जगताची ओळख वेगळी आणि स्वरूपाची स्थिती वेगळी. इकडे ओळख आहे, इकडे स्थिती आहे, इकडे बुद्धीला गती आहे, इथं परमात्म्याची प्रतीती आहे आणि ती खरी जीवन मुक्ती आहे. कसं आहे बेटा, सखोल जेव्हा आपण चिंतनामध्ये उतरतो तर तेव्हा आपला अधिकार वाढतो आणि आपली अवस्था बदलती. तर अवस्था बदलणं म्हणजे देहस्थिती त्यागणं, अवस्था बदलणं बुद्धीनं स्वच्छ आणि पवित्र होणं, अवस्था बदलणं म्हणजे अधिकारात येणं, अवस्था बदलणं म्हणजे परमार्थाची शक्ती परांगत होणं, अवस्था येणं म्हणजे अंतःकरणातल्या असलेल्या परमात्म्याचा अनुभव घेणं, आणि अवस्था म्हणजे भक्तीचा टोक गाठणं, अवस्था म्हणजे ज्ञानाचं शस्त्र हातात येणं, आणि अवस्था म्हणजे अज्ञानाला त्या शस्त्रानं कापणं. कारण अज्ञान जोपर्यंत आहे तोपर्यंत सुख नाही. हे तुमच्यासाठी बोलायला मी, सगळ्यासाठीच आहे. तुम्ही काय आम्ही काय, पण तुमच्या ते ह्या वयाला अति संसारात मध्ये गडलेलं मन आहे, म्हणजे चिंतन नाही तुमच्याकडे, अभ्यास नाही, झेपत नाही, आणि बुद्धी कमी आणि प्रारब्ध पण कमीच, मुलक नाही.
माई. हो माई.
ते पुण्य कधी ना कधी कुठेतरी काम आहे, तर त्यांचा अभ्यास आता करायचं वय नसते, झेपतच नाही ना.
हो ना माई. हो ना माई.
तर त्याच्या पुढे आहे, त्यांचं वाचन भरपूर आहे, पण अधिकार नाहीये ना तो जाणण्याचा. ओवीचा बोध हृदयाला खेचण्याचा अधिकार कमी असतो, सगळ्यांच्याच मध्ये असतो तो कमी असतो.
हो माई.
फक्त पूर्वीचे ते ना. तुम्ही आता एक बुद्धीचा अधिकार ज्याच्या त्याच्या डिपेंड असतं, प्रत्येकाचं मला अवलोकन करता येत नाही, पण ह्यांचं मला संबंध आहे म्हणून मी बोलू शकते.
बरोबर.
बाकीच्याच कितपत आहे मी काय सांगू. श्रवणामध्ये परांगात एखाद्याच असतं, सगळे काही श्रवणामध्ये परिपूर्ण नसतात. अधिकारानुसार आपली योग्यता, आपलं चिंतन, आपलं मनन, आपलं श्रवण या तीन गोष्टीमध्ये ज्यांना आयुष्य दिलं त्यांना भगवंत जवळ घेतो, म्हणजे दूर होतच नाहीत. तपस्या आहे ना ती, श्रवण मनन निधिध्यासन, हे आमच्याकडनं घडले ना महाराजाकडनं. सगळे ग्रंथ लावून दिले, आज चिंतन. आणि आता तुम्ही एक सांगते, अजून थांबले का माझं चिंतन, केवढं भाग्य नाही, मन नाही तर ते जीवन काय कामाचं. कोंड्यात कोणी बसते का? कारण बसायचं ती जागाच नाही बसायची. तसं अवस्था नाही हवायला संसार करायची, म्हणजे उकंड्यावर आपण. माझं बोलणं फरक तुम्हाला माहिती, मी थोडी आपण संसार बर्बाद केलं तर उद्या नरकात जाताना, उद्या जन्म मरण फिरताना हे संग येत नाहीत आपल्या, तुमचे असो का आमचे असो. जेव्हा पुढचं आयुष्य जर सार्थकी लागलं नाही आणि आपल्याला लोकलोकांतराला जावं लागतं, ह्या घरामध्ये मन राहिलं, ह्या लेकराचं काय राहिलं, मग तिथे वासना तुम्ही ठेवली तर त्या घरातच पुन्हा यावं लागतंय. मग त्यांच्यात वासना ठेवून काय मिळालं?
तुमच्या मालकात होते का वासना तुमच्यासारखे घरात? आणि तीव्र जे आज तुम्ही ज्ञानेश्वरी वाचता वगैरे, तुम्हाला वाचता नाही की कोळी शब्द खोलायला, तर तुमचा चेहरा कसा आनंदित व्हायला आपण काल बघितलं. आणि करताना माऊलीचं मनोगत जर बुद्धीला कळालं नाही तर बुद्धीला मोक्ष मिळेल का? साधी भाषा म्हणाले, मला काय कुणाला असं काय खालून पाडून बोलायचं, मला आपल्याला काय करायचं आणि कुणासाठी थांबायचं, आपलं मन कुणासाठी आहे, मन संसारात आहे का मन परमार्थासाठी आहे, हे दिसतं ना मावशी आम्हाला. नाही तर मनात संसार आहेच आहे. तुम्ही नाही म्हणा का खोटं बोला, रेटून बोला, पण इथं अधिकाराची न्यूनता म्हणजे संसाराची तीव्रता. व्याख्या कळती ना? अधिकाराची न्यूनता आणि संसाराची तीव्रता, बरोबर आहे ना? का ओवी लागत नाही, का माऊलीचा बोध बुद्धी ग्रहण करत नाही? कारण अज्ञानाचं ग्रहण लागले ना तुमच्या मस्तकाला, बुद्धीला, मग त्या ग्रहणातून झेपत नाही ना. तुम्हाला मी म्हणलं काल, म्हणलं परवा की तुमच्यासारखं वाचन एवढे आमच्या देशाने का आणली, महाभारत का घडलं, अर्जुनाला का त्यांना धरलं आणि गीतेचं रूपांतर ओवीमध्ये माऊलीनं का केलं, हे नाना प्रश्न आमच्या मनातून ओथंबून बाहेर येतात ना. तिथं संसार नसतोच ना. हे जेव्हा वाणीत येतं, जेव्हा अधिकार जिवंत असतो, परमात्मा तुमच्या सोबत असतो, विचार विवेकाची तीव्रता असते, साधूची कृपा असते, मोक्षाची स्थिती असते, वेदांताची गती असते, प्रारब्धावर मात असती, मोक्षाला सुरुवात असते. त्याचा अनुभव आहे. आणि परमात्म्यापासून दूर राहणं आणि विषयाचा सुगंध घेणं आणि जडाला माझं म्हणणं, इंद्रियाची साथ करणं, विषयाचा भोग घेणं, <laughs> येणार काय नरक आहे. आणि विषय संयोग आहे, मनाचा आणि परमात्मा संयोग कुठे तुमचा? आणि वाचन आम्हाला काय सांगतात? ते जगावं, बोधामध्ये रमावं आणि वेदासाठी जगावं. मी जगते फक्त वेदाचा अभ्यास करायला, फक्त मुक्ती प्राप्त करायला. मी जगणार माझं आयुष्य परमार्थासाठी खर्च करायला, माझं तन, माझं धन, माझं मन मुक्तीसाठी. हे सगळे का असे असतील का सगळे असे? हो काय? माझं मन आणि माझं धन माझ्या मुक्तीसाठी खर्च करणारे लाखातून एक असते. तर पैसा घराला लावते, शरीर संसाराला घालते आणि मन अज्ञानामध्ये घाण टाकते. त्यांच्या बापाला मिळतो का परमात्मा?
नाही.
भाषा बरकडे पण करा. तुम्हाला आवडत तर नका ऐकू. जर श्वास भगवंतासाठी नाही, तुमचा जर अभ्यास वेदाचा नाही, तुम्हाला विश्वास साधूचा विश्वास नाही आणि ओवी जर तुम्हाला कळत नाही, तर जन्मलेले मग न जन्मलेले बरं ना. मनुष्य योनीचा काय फायदा आहे? मग किडा मुंगी झालं तर बरं झालं असतं ना.
का नाही?
हा, ते भोगून भोगून तर आलोच मनुष्य देहाला.
मग आता बी काय करता येणार ना, पुन्हा कुत्र मांजर व्हायचं ना. खंती ते न करा होणे गाडवा कुत्रा लिहून ठेवले माऊलीनं. खंती ते न करा, चिंता करू नका, मेल्यावर गाढवायचे तुम्ही लोळणार उकंड्यावर, या उकंड्यावर आता संसाराच्या आणि पुन्हा त्या रस्त्याच्या उकंड्यावर, दोन उकंडे, एक मनातला आणि एक जगातला. बुद्धीला देह आवडणं, संसार आवडणं उकंडच आहे नाही का? परमात्मा आवडणं भक्तीच आहे, परमात्मा करणं मुक्तीच आहे, आणि परमात्म्यामध्ये मनाची एकता ही मुक्ती स्थितीच आहे. मग हे जेव्हा कळतं तर मन तिथं राहत नाही, रमत नाही. संसार करून सुद्धा पट्टा लागत नाही.
नाही.
लागला का व्यासाला पट्टा?
नाही.
<laughs> मनोनिग्रह, इंद्रियाचा निग्रह, अंतःकरण निग्रह हे पाहिजे. आपल्याकडे तो कमी आहे. निग्रह असल्यानंतर बुद्धी शांत आणि व्यवस्थित चलती आणि परमार्थामध्ये रमते, संसारात नाही. निग्रहाचं फल आहे आग्रह संसार, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, आणि निग्रह नको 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 आहे ती स्थिती, तो त्या सांभाळतो. हे लक्षात ठेवा. जेव्हा निग्रह तयार होतो वेदातून, श्रवणातून, वेदाच्या ज्ञानातून, संतांच्या संगतीतून, अध्यात्माच्या तपातून मनाला निग्रह तयार होतो, आग्रह भस्म होते, जीवात्मा बुद्धी शांत होते आणि जीवात्म्याला आता देहात राहा वाटत नाही. लक्षात ठेवा मावशी, त्याला ह्याचा त्याग करा वाटतो. इथं अलिप्त होतो तो, तो मोक्षाचा क्षण, ते मन सावधान होत. त्याला जडाचं भान फेकायचं असतं, अविद्येचं रान कापायचं असतं आणि आत्मधन लुटायचं असतं, पांडुरंगाला भेटायचं असतं, त्याच्या संघामध्ये जगायचं असतं, स्वरूपाला बघायचं असतं आणि त्या तत्वामध्ये मिसळायचं असतं. तो संसाराकरता जन्मलेलाच नसतो, कारण तो अधिकारी असतो, संसाराचा भिकारी नसतो. पाठ केलं का ते? हे उद्यापासून चाबून काढ येणार आहे गाथा वाचायला उद्या. मग गुण म्हणजे काय? गुण बंधन कसे करतात? गुण उत्पन्न का होतात? गुणाचा बाध कसा होतो? आणि गुण आपल्यासोबत असले तरी त्रास कसे देत नाहीत, आपल्यावर हवी कसे होत नाही? एक माऊली सांगते, हे कळावं लागतं. बोट फिरून कळत नसते. रोज काय करायचं? बोट फिरवायचं, गिळायचं, झाली ज्ञानाची गिळा. आपलं काम काय? आता वाचलं, चला गिळा. आपलं काम असते ना. पानं उलटिले 4-5, चाललो खायला पुन्हा मोकळं. तसं नाही मावशी. जे बी काही बोध दिला भगवंतानं वेदरूपानं, जे बी गीते सांगितलं, ओवीत मांडलं, तेव्हा ते बुद्धीनं ग्रहण केलं तर बुद्धी पावन झाली, संपला परमार्थ. मग आपल्याला जर अध्यायाचा ओवीचा शब्द कळना, गीता कळना, मन भगवंताला मिळना, तर तुमची तपश्चर्या पूर्ण झाली का?
नाही.
हा, मग हे बोलते तर तुम्हाला झेपत नाही, तर मी काय करू? माझी भाषाच ही आहे, कुणाला पटो आता न पटो. ओवी माऊलीने मांडली, त्यांच्या अंतःकरणातून बाहेर सांडली, ती गीतेला धरून आली आणि त्याचा ग्रंथ बनला. तो वेदाचा शास्त्रार्थ आहे. हृदयामध्ये परमात्म्याचं जे ठिकाण आहे ते बुद्धीला माहित नाही, कारण बुद्धी देहात आहे.
नाही. हो.
मग तिला तिकडे न्यायचंय, कुठं? ईश्वराकडं, खऱ्या परमात्म्याकडं. म्हणून ती जडाला सोडायला तयार नाही, कारण मायेच्या अंकित आहे बुद्धी, गुणामध्ये आहे बुद्धी, व्यवहारात आहे बुद्धी, विकारात आहे बुद्धी, इंद्रियात आहे बुद्धी आणि वासनेत बुद्धी. जाईल का भगवंतापाशी?
नाही जाईल, कशी जाईल इतक्या.
मग तेवढ्याचा नाश करण्यासाठी, त्याला इकडे आणण्यासाठी बुद्धीला त्याचा संघ हवा, वेदाचं ज्ञान हवं, विचार सागरची प्रभा बुद्धीवर हवी आहे. मी कोण असा प्रश्न आहे, आहे ना?
हो.
मी कोण आहे हे जोपर्यंत बुद्धीला कळत नाही तोपर्यंत ती देहाला सोडायला तयार नाही. पण शब्दाने ऐकलं, मी ब्रह्म आहे, मी आत्मा आहे, ठीक आहे, पण निश्चय झाला का मनाचा? ऐकला, सोडून दिला, बरोबर आहे ना?
ऐक. हम्म.
जेव्हा एक स्त्री पतीला माझं म्हणून त्याच्यापाशी नांदती, मायबापाला सोडती, सोडती मायबापाला, एका क्षणात टाकते, अक्षर टाकलं, ती म्हणती माझा पती तो, माझं घर ते, माझं कुल ते, माझं गोत्र ते, माझं आडनाव ते, माझं घर ते, माझं गाव ते.
हम्म. हम्म. हो.
तिने सगळं सोडलं ना.
हो.
अक्षर काकाचं उदाहरण आहे.
हो.
घर सोडलं, कुल सोडलं, आडनाव सोडलं, गाव सोडलं, नाते सोडले आणि माय बाप टाकले, तेव्हा तिला पती मिळाला.
हो. हो. हं. हो.
तसं देह सोडला, वृत्ती सोडली, गुण सोडले, इंद्रिय सोडले, अज्ञान सोडलं, भवसागर सोडला, विकार सोडला, व्यवहार सोडला, जगताचा भाव सोडला, इंद्रियाचा संबंध टाकला आणि तेव्हा ते आपल्या पतीकडे गेली, परमेश्वराकडं, आत्मापती तिचा.
मदत सांगा.
गाव टाकला पहिल्यांदा आणि ह्या देहातून निघाली.
हो.
इंद्रियाचा संबंध सोडला, सोडताना खूप त्रास झाला, कारण इंद्रियाचा विकार संपताना ज्ञानाचा निर्विकार अवस्था ही बुद्धीने जेव्हा झेपली तेव्हाच इंद्रियाचा विकारातून बाहेर येते. नाही तर विषयाचा भोग संपत नाही, अज्ञानाचं नातं जात नाही, जगताचा भ्रम सोडता येत नाही आणि परमात्म्याकडे बुद्धीला थांबता येत नाही, कारण तिला त्या अधिकाराची पात्रता नाही, कारण तिचा निग्रह नाही, तिला विवेकाची संपत्ती नाही, वैराग्याचं पांघरून नाही, संतांची कृपा नाही, शास्त्राचा वैभव नाही, अंतःकरणामध्ये ईश्वराची तिला जाणीव नाही. म्हणून ती बुद्धी नरकात आणि स्वर्गात जाती, परमेश्वरात येत नाही, मुक्ती घेत नाही, स्वतःला पाहत नाही, ओळख होत नाही, तिला सुख मिळत नाही. तोपर्यंत तिचा अंधार अज्ञानाचा कोणी काढू शकत, बाबाचा बाप काढत नाही. हे बोध आनंदाचा प्राप्तीचा आहे आणि ही वाणी गुरुच्या प्रभावाखालची आहे.
हो.
संसार करून बाटलेली नाहीये.
नाही.
दारूची बाटली म्हणजे तुमचा संसार आहे, तुमच्या दारूची बाटली आहे, आमच्यात नाहीये.
हो.
आमच्यात गंगा आहे अमृताची, बोधाची, वेदाची. आम्ही नाही बाटलो दारूला. दारू म्हणजे संसार.
आहे ना?
हो आहे.
आहे ना? सांगायले गुरु काय बोलायले, विवेक कसा बाहेर यायला, गीता कशी डुलाली, भगवंताचं मनोगत कसं जगापर्यंत चाललं, हे काम फक्त आम्ही पोस्टमनचं करतो, कारण वाणीत ते असतात ना.
हो.
आम्ही असतो का?
नाही.
आम्हाला आता मी थांबले, मला कळत नाही मी काय बोलले ते. नाही, मी एक वाक्य पण नाही सांगू शकत आता, ते ओराच वेगळी असती. <laughs> चला, अध्याय 17वा. आणि निहा सकळ जगडंबरू निखळू श्रद्धेचाची केवळ ओतला असे. हे जगडंबर हे जगत आहे ना, हे तिन्ही गुणांनाच ओतले गेले.
हो.
जग हे तीन गुणाचंच प्रतीक आहे. पण कुठं वाटतं गुणाचे म्हणून? वाटते का? कळतं का? प्रकृती म्हणजे गुण आहेत, कळतं का मावशी? जगदंब हे जगामध्ये तीन गुणांना ओतलेलं जगत आहे.
हो.
गुण तर जगतच नाही. तमगुण, सत्वगुण, रजगुण, या तिन्ही गुणा साम्य अवस्था. तुम्हाला तर माहिती प्रकृती म्हणतात की नाही?
हो. हो, म्हणजे
तिन्ही गुणाची साम्य अवस्थेला प्रकृती म्हणतात.
हो.
बरोबर आहे.
हो.
मग ह्या तिन्ही गुणांना ओतलेलं जगत ओतलं गेले गुण, मग जगत प्रगट झाले.
हो.
मग जगताच्या बाधाला हे गुण टाकल्याशिवाय जगताचा बाध होईल का?
नाही.
मग हे असं सांग, कळतं का तुमचे बोट फिरू फिरू तुम्हाला?
नाही.
ह्या हृदयामध्ये थांबत नाही आणि त्या बोधामध्ये मन जात नाही, तर तुमच्या वाचनाला शून्य अर्थ आहे. मोठेपणा पुसकट नुसतं वाचायचं, पुसकट मध्ये जा ना. माऊलीच्या ओवीचा भावार्थ जेव्हा हृदयामध्ये त्या ओवीतून येतो तर ते मुक्त होतात तुम्ही.
हो.
आणि या बायकाला म्हणतात मी बोट फिरणार, मरुस्त मध्ये बायका या तीन गुणाने ओतलेले जगत म्हणजे म्हणलेले. परिगुणत्रय वसे त्रिविधपणाचे लासे, श्रद्धे जे उठणे असे ते ओळखतो. बघा काय म्हणले भगवंत, ऐका हे मस्त आहे. हे जगात तीन गुण आहेतच, तुझ्या अंतःकरणात तीन गुण येतातच.
हो.
तीन गुण आहे, तुला श्रद्धाच आहे, तू तीन गुणाच्या पलीकडे जातच नाहीस, हे तू ओळखून घे. तुझ्यामध्ये पण तीन गुण, जगात पण तीन गुण, वृत्तीमध्ये पण तीन गुण, हे तू ओळख आता. <laughs> सोडायला माझं ज्ञान घे, गुणाचा बाद करायला सत्संग घे, आणि गुणातून बाहेर यायला त्या वेदाचं चिंतन सतत कर हृदयातून. जेव्हा वेदाचं चिंतन बुद्धीच्या द्वारे एकांतात होतं तर त्या गुणाला वृत्तीतून बाहेर फेकल्या जातं, जातात बाहेर. अशी काठी दाखवली, कुत्रे येतं का जवळ, मांजर रोज काठी घेऊन बसलं तर मांजर भीती, तसं रोज चिंतन घेतलं तर गुण भेटतात.
अजून सांगू का तुमच्या लागावा मनावर? गुण हे बंधन करतात, गुण नरकाला नेतात, गुण वासना उत्पन्न करतात, गुण देहाचा संबंध तयार करतात. गुणाचा संबंध सोडायचा, गुणातून बाहेर यायचं, भगवंताला पाहायचं, निर्गुण बनायचं, आपल्या सत्तेत जगायचं, त्याच्यात आनंद बनायचं, आपल्या सुखासोबत खेळायचं, सुखात रंगून जायचं, हे मनाला शिकवायचं. तेव्हा बोधात आपण येतो आणि गुण आपल्यापासून जातात. गुणाचा व्यवहार जरी झाला तर पट्टा नाही, गुणाचं कार्य झालं तर संबंध नाही, आणि गुण जरी सोबत असले तर ते तुम्हाला काही करीत नाहीत. हातात काठी, हाताची काठी आहे, एक लाकडाची काठी आहे, ही मांजर पोळची काठी ना तुमच्यातल्या, हे पाळे घाण.
हो. हो. हो.
आणि हे कोण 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 करतोय? आणि गुणाचं जाणं तिथे पाहतो तो जीवनमुक्त होतो. किती सूक्ष्म आहे मावशी, ते कशामुळे होतं मावशी? अति निग्रह, अति अभ्यास, अति संतांची कृपा, अति प्रेम ग्रंथावर, अति संसार प्रेम केले नरक आहे.
हो.
हे आम्हाला कळते, मला नाही नाही कळत. तर साधना असावी तुमची आवश्यक, जिथे आम्ही हे करतो ते आम्हाला करतो, काय देणं नाही घेत नाही, काय देणं म्हणायचं? कुणाचं वज आहे का घरातलं मला आहे का वज काही? काही देणं ना घेणं, तुझं घर तुझं सांभाळ, तू कर, ठेव, मला काय करायचे? माझं ते जीवन भगवंतासाठी, माझं मन चिंतनासाठी, माझा देह मुक्तीसाठी, हे बरोबर दिशेनं करतो आम्ही. काय संबंध? तुला महिना महिना नसतं घरात, देणं नाही घेणं, काय देणं नाही घेणं. मग तसं तुमच्या आहे का आता ह्यावेळेस? मला तोंड म्हणजे प्राण जाणं येतं. त्यांना गुटी उगायची नाही एवढ्या लेकराला, 50 वर्षाच्या पोराला खाऊ गुटी, हे पाप आहे. कारण ह्या अवस्थेमध्ये फक्त परमार्थासाठी श्वास असावे. पण एवढं आयुष्य दिलं त्याच्यासाठीच. कधी कधी विचार करते, देवा तू ठेवलंस, ठेवणे पण ठेवलंस, तुझा दोष नाही माझा आहे. कारण तेवढे श्वास माझी मागणी केली कर्मानं, म्हणून तुला द्यावं लागतं, तुझ्या हातात काय? हे माझा गुन्हा आहे ना. त्याचे श्वास तुम्ही त्याला घेऊन गेलास, पण माझे श्वास उरले मला ठेवलास, तर त्या श्वासामध्ये मी पास होणार, नापास नाही. कळलं का उत्तर? त्या श्वासामध्ये संसाराचे चव देणार नाही, देहाकडे मी थांबणार नाही, वेदाला मी सोडणार नाही, निग्रह मी कमी करणार नाही, वासनेमध्ये राहणार नाही, देहभाव माझा होणार नाही, आत्मभाव माझा जाणार नाही, तुझे चरण मी सोडणार नाही, भक्ती कमी करणार नाही, तुझ्या प्राप्तीसाठी जगणार, तुझी ओळख मी करणार, तेव्हा माझा देह पडणार. ही काहीतरी इच्छा असते की नाही मधी? हे वाक्य कसे पाठवून आले का?
अंतःकरणात शक्ती असती, जगण्यामध्ये एक काहीतरी कौशल्य असतं की मी जगते तर कुणासाठी? भगवंतासाठी, न नात्यासाठी, न घरासाठी, न देहासाठी, न विषयासाठी, न भ्रमासाठी, न कुठल्या कार्यासाठी. माझं जीवन फक्त मुक्तीसाठी, माझ्या साधकासाठी. उरले मी फक्त माझे साधक उरलेत माझ्यासाठी. बाकी मागं टाकलं सगळं, कशाला ठेवायचं जवळ? टोचायला आणि टाचायला, एकदा टाकते एकदा टोचते, खाली टाकली टाचली, वरी काढली टोचली. कळलं का? टाचन आणि टोचन
हो.
त्यांना माहितच नाही. टाचन टोचन ह्यांना का शिवतात या बायका, शिवायचं कामच पडत नाही, आपण शिवलेले पहिले. भक्ती करताना साधक आहेत आणि ते आपल्याला उद्धाराला काम यायला. आणि हे जीवन शिकलं म्हणून वाया गेले असते ना, माजले असते की. तर परिगुणत्रय वशे त्रिविधपणाचे लासे श्रद्धे जे ठेवी उठिले असे ओळखतो. गुणत्रय वशे, त्रिगुणामध्येच हे सगळी जी उत्पत्ती जगताची, देहाची, पापपुण्याची, गुणामुळे सगळी उत्पत्ती ना. सात्विक गुण काय ते पण टाकावं लागतो ना, तुम्हाला तर माहिती आहे सगळं. कारण ते सुद्धा गुण शुद्ध सत्व व्हावं लागतं आणि त्या गुणाला पुन्हा सोडून बाहेर यावं लागतं, गुणातीत राहावं लागतं आणि भगवंताला पाहून भगवंत व्हावं लागतं. आधी गुणाचा सांगितलं, पुन्हा गुणाला सोड सांगितलं, गुणाचा त्रास सांगितला, गुणाची शक्ती सांगितली आणि गुण सोडण्यासाठी पण सांगितले, गुण त्रास देतात हे पण सांगितलं. हे सगळं तीन गुणांना वतलेले हे पण कळालं. वाचताना कळतं का मावशी एवढं?
हो, नाही कळत त्याला.
मग ते कळतं तुम्हाला. रिकामे जड शक्ती बुद्धी ना ती देहाकडे जातीये, गुणामध्ये येतेय आणि मी मी करतीये.
हो. हो, हो.
हा, मग ती साधना तू बंद कर. मन देहाकडे चाललंय ना, गुणामध्ये राहते ना, गुणामध्ये रमते ना आणि गुणामध्ये जगते. तू गुणाला सोड. जेव्हा तू गुणाला सोडशील, गुणाचा प्रभाव तुझ्या मनावरचा कमी होईल, तर गुणातून ते मन बाहेर येईल आणि मला पाहू लागल, माझ्यामध्ये राहू लागल, मला ओळखू लागल आणि गुणत्रय हा अध्याय सफल होईल. कारण गुणातून बाहेर मन ना म्हणजे मुक्तीकडे जाणं. की बाबा तू गुणात नको राहू, गुणाला जवळ नको करू, गुणाचा व्यवहार नको धरू, व्यवहार आणि गुण बाजूला सोडून दे आणि निर्गुण मी आहे तर माझ्याकडे ये आणि गुणाला सोडण्यासाठी माझा बोध घे आणि बोधाचा मनाचा ऐक्य कर. मग तुला मी ज्ञान देतो, तू गुणाला सोड, मी ज्ञान तुला देतो, तुझ्याजवळ मी राहतो. दुपारी उठले आणि कसं असतं, ते जे उठिले असे ते ओळखतो. ते जे त्रिविधपणाचं हे भौतिक जगत देह आहे, व्यवहार पण त्रिगुणाचाच आहे, जगत पण त्रिगुणाचाच आहे, तुझ्या वृत्तीत पण त्रिगुणाच आहे आणि प्रकृतीमध्ये पण त्रिगुण आहे, हे ओळखतो. काय छान सांगितले बाप्पा.
एक शब्द तुम्हाला कळत नाही मावशी, त्याचं काही कळालं नाही, ह्याचं बी काही वाटत नाही. काही अधिकारच मेलेला असतो ना, अशा लोकांचा अधिकार मेलेला असतो, त्यांना देणं नाही घेणं बोधाचं, फक्त वाचन त्यांचं आवडीचं. पुढे जातच नाही ते लोक, जातात का? काय करायचं? वाचन, चिंतन आहे का यांना? वाचन वेगळं, चिंतन वेगळं, मनन वेगळं, निध्यासन वेगळं, आहे की नाही?
हो. आहे ना वेगळं अधिकारी.
आता मनुष्य वाचनावर राहायचं, किती अवघड आहे लोकांचं, बापरे बाप होतो. बोध आणि बाद सोबत आहे, गुण आणि विकार सोबत आहे, देह आणि मेह सोबत आहे, तर तिथं गुणाचा पगडा आहे आणि जडाचा प्रेम ह्या पापाचा पगडा आहे, जडाचा वाद वेदाचा पगडा आहे. मावशी आता साधी भाषा नाही माझी,
हो, नाही नाही नाही. <laughs>
12 वर्षाची पूर्वी नाही, 12 वर्षाची पूर्वी होते ना, ती नाही आता अवस्था बदलली, बदलत असत, तपाचं फळ येतच ना, अभ्यासामुळे तप वाढतच.
हो, ते नाही. हो हो आहे बरोबर. हं.
आणि गुरुकृपा आहे ना, देवाला कळत नाही कुणासाठी जगायली, हे काय करते, तिचा तगमग कुणासाठी प्राण आहे, फक्त चिंतनासाठी प्राण ठेवलाय मी इथं, कळत नाही त्याला.
हो. हो. हो
अहो तुम्ही जगाला फसावं, देवाला फसवता का?
नाही.
झाड फुले अजून ना, एखादं फुल आलं तर तू म्हणतो झाड मोगऱ्या झाडाचं फुल आहे, है ना? हातात फुल आलं तुम्ही म्हणतो हे फुल कोणाचे? मोगऱ्याचे. हे लेकरू कोणाचे? संताचे. लाडकी लेक मी संताची हो, लाडकी लेक मी संताची, मजवर कृपा भूतांची. लाडकी लेक मी संताची हो, लाडकी लेक मी संताची. नव्हते का मला लाडकी मी? होते की नव्हते?
होते.
आणि जे झाड फुले का मानस जाणे जे बोले. फुलावरून झाड कळतं, बोलल्यावरून मन कळतं.
हो. हो.
ऐका, वाईट वाईट बोलत वाचण्यातलं माणूस कळतं, काही बोलायला सायलेंट कळतं की नाही?
हो झाले. हो. हं.
मानस जाणे जे बोले, बोलल्यावरून त्या माणसाचं मन कळतं, कसा दुराचारी, कसा पुण्यवान आहे, कसा दानधर्म करतो, कसं वाणीत आहे, कसं जगाला प्रेम करतो, कसा भक्तीत रंगतो, हे बोलण्यावरूनच कळतं. आणि भोगे जाणे जे केले पूर्वजन्मीचे, भोगे जाणे जे बोले पूर्वजन्मीचे, ह्या जन्मात जर जास्त दुःख येतं ह्याचं पाप आहे हे कळ निश्चिंतच आहे, नाही का? आपल्या ह्या जन्मामध्ये सुख दुःख जे येतात ते माणसाच्या पाप पुण्यावरून समजते. मग ह्याचं लय पाप आहे बाबा, लय दुःख याला, लय गरिबी आहे, लय दरिद्री आहे, पाप आहे. लय श्रीमंत आहे पुण्य आहे, लय भक्ती आहे सत्व पुण्य आहे, शुद्ध पुण्य आहे. संसारातलं पुण्य वेगळं असतं, परमार्थाचं पुण्य वेगळं असतं, बरोबर आहे?
हो. हो.
कारण सकाम पुण्यामध्ये भगवंत देऊन टाकतो ते त्याला ये आणि भोग, पण निष्काम पुण्यामध्ये तो ज्ञान देतो आणि सकाम पुण्यामध्ये संसार देतो. खरे का खोटे? कारण हे वाक्य महाराजापाशी ऐकलं तर पुन्हा भुलटे स्वरा खरं आहे हे बोल. पूर्वजन्मी ऐका, खूप मस्त आहे. भोगी जाणे जे केले पूर्वजन्मीचे, ह्या प्रारब्धामध्ये ह्या संसारामध्ये जे भोगायला दुःख आहे ते जन्मांतरचं पाप असतं.
त्याच्यामध्ये कळतं अति दरिद्री, अति पाप, अति दुःख या लोकांना, अति शारीरिक पीडा, हे पापच यांचं.
हो.
नाही का? आता ऐका. तैसे तीही चिन्नी श्रद्धेचे रूपे तिनी देखी जते ते वाणी अवधारी पा. तुला तीन गुणाचं काय वर्णन आहे, गुणाचं काय फल हे तुला मी सांगितलं, तू ऐक. अवधारी पा म्हणजे ऐक.
हो.
तीन गुण काय काय करतात मी तुला सांगितलं. झाड फुलावून झाड कळतं, बोलल्यानं मन कळतं, आणि आपल्याला सुख दुःख पाप पुण्य कळतं.
हो. हो.
कुणाकडे आता दरिद्र असेल तर पाप संपले नसतं.
हो.
माझ्या सांगायचे, अगं पुण्य संपलं की संसारात सुख नाही, पैसा धन राहत नाही, लक्ष्मी वास करत नाही, म्हणून पुण्य कमी करू नको छाया कधी. हे वाक्य माझ्या इथेच तिचे. संसार सुरळीत पाहिजे असेल अफाट पुण्य करावं लागतं. आणि तिला एवढंच माहित होतं, निष्काम पुण्य माहित होतं ना, परमात्म्याची प्राप्ती. तिथे वेदांत नव्हताच दारूमध्ये. कुठला वेदांत पुण्य मी म्हणलं माहिती आहे, कोणाला म्हणू नका, देण्यासाठी तरी असावं, कुणाचा उद्धार तरी व्हावा, कल्याण तरी व्हावं, कुणाच्या पोटात अन्न जावं, कुणाचं दुःख जावं, कुणाचं काहीतरी आपण हलकं करावं तर जगावं. दिलं देवाने रस्ता करू नका. तुम्हाला म्हणतो का आम्ही करा म्हणून? तुमचाच खड्डा बोलत नाही तुम्हाला, आम्ही तुम्हाला कसं सांगावं, बरोबर आहे का? तर ते धन ज्ञानासाठी पण व्यवस्थित करावं, खर्च करावं, तर भगवंत तुम्हाला दया करतो.
हो, करा करा. हो.
कुठं देवा यक्षरांसी राजसः प्रेतान भूतगणश्चान्ये यन्ते तामसा जनाः. एक घंटा काही झाला की एक तास?
तुकाराम.
हरिनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की.